सुंदली सुंदली तुझे नाव काय काय तुझे नाव अबिबी कसं? हे काय, good morning, welcome to our new vlog. आज संडे स्पेशल. समू ए बाप, आमचा रोनक रडतोय बा. त्याला मारलं आता त्याच्या आईने. तेव्हा कसे डोळे पुसते बघा बघा बघा. नको बाई, डोळे नको पुसू. काय झालं? कोणी मारलं? कोणी? मला नाव सांग. कोणी? इकडे बघ ना, इकडे बघ. कोणी मारलं बाई? कुठं मारलं? हा, कसं मारलं? तू काय केलं? नाही नाही ना, रोनक रडतोय. नाही नाही, त्याला मारलंय त्याच्या, तो लागलाय रडायला. <laughs> कसे डोळे पुसतोय बघितलं ना? आज आहे मित्रांनो संडे आणि आज संडे स्पेशल. मग संडे स्पेशल काय करायचे आज आपल्याला? बाहेर जायचंय. तर आपण आज रोनकसाठी बनवणार आहे चिकन टिक्का. तुमचा भाऊ स्वतः आज बनवणार आहे माझ्या हाताने. आज कुक होणार आहे मी. बघू आपल्याला जमतं का नाही. मी तिथे जाणार आहे बाहेर. आम्हाला हॉस्पिटलला पण जायचंय, फ्रेंडला भेटायला. त्याचा ऍक्सिडेंट झाला होता, त्याच्याकडे जायचंय आपल्याला. त्याचं ऑपरेशन होतं नीचा झालेलं आहे. आजची आज किती तारीख आहे? आज नाही ना, किती? अकरा ना? आज अकरा तारीख आहे. आजपासून सहा दिवसानंतर आमच्या रोनकचा बर्थडे तिसरा. इकडे ना, इकडे ते काय गिफ्ट पाहिजे तुला?
Happy Diwali.
Happy दिवाळीचं गिफ्ट देऊ त्याला आपण बर्थडेचं गिफ्ट. अजून त्याला ड्रेस घ्यायला जायचंय, जरा शूज घ्यायला जायचंय. त्याचा पण व्लॉग काढू आपण. सबस्क्राईब करो. ऐकलं तुम्ही सगळ्यांनी? सबस्क्राईब करा आपल्या चॅनलला. आता आप- आम्ही निघलोय सगळे, मी, रोनक, नाही ना, तिघ जण बाहेर जाण्यासाठी. आम्ही चाललो आता हॉस्पिटलला. तुम्हाला तर बोललो मी, हॉस्पिटलमध्ये आपल्याला जमणार नाही व्हिडिओ काढायला. आपण हॉस्पिटल मधून निघल्याच्या नंतर पुढचा व्हिडिओ काढू. चल बाय बाय. चल बाय बाय कर. Bye bye. आलोय आता घरी. आपलं जे काही काम होते बाहेरचे, आपल्याला हॉस्पिटलला वगैरे जायचं होतं फ्रेंडला भेटायला. त्याचा ऍक्सिडेंट झाला होता, आपण त्याला पण भेटून आलो. आता ठीक आहे त्याची तब्येत. ऑपरेशन पण त्याचं झालेलं आहे. परवाच्या दिवशी त्याचं ऑपरेशन झालं. नीचं ऑपरेशन होतं, ते पण चांगलं झालं. आता बरं आहे तो आता. आणि आपण जो प्लॅन केला होता तिकडून आल्याच्या नंतर आपण रोनकसाठी जो चिकन टिक्का बनवणार होतो, तो प्लॅन आता आपण रद्द केला. कारण तुमच्या वहिनीला नैना नैनाला बिर्याणी खायची. ती बोलली की मला बिर्याणी खायची. तर ठीक आहे, बिर्याणी करू, ती पण संध्याकाळी. ती म्हणतीये का सगळे जेव्हा घरी येतील तर सगळे सोबत बसू आणि मग बनवू आणि मग मजा येईल म्हणे सगळ्यांसोबत खायला. तर म्हटलं चालेल ठीक आहे. मग आता आपण संध्याकाळी जेव्हा मम्मीला घ्यायला जाऊ कामावर, तर मग त्यावेळेस येताना आपण ज्या ज्या गोष्टी लागणार आहेत त्या सर्व घेऊन येऊ बिर्याणीसाठी.
भावना आता रेडी झालोय आपण मम्मीला घ्यायला जाण्यासाठी. तुमच्या भावाला झोप लागून गेली होती दुपारी. आता रेडी झालोय ना. आता सहा पाच झाले, मम्मीची सुट्टी सहा वाजताच होती, पाच मिनिटं आपण लेट झालेलो आहे. तर आता चाललोय मी आणि रोनक दोघं जण मम्मीला घ्यायला. त्या भावाला तर भावना आता आलोय घरी मम्मीला घेऊन आणि आपण वस्तू पण आणलेल्या आहेत. तर मी तुम्हाला दाखवतो काय काय आणलं. हे बघा. याच्यात आणलंय चिकन, बाकीच्या काही गोष्टी या पिशवीमध्ये, सगळ्या गोष्टी आणलेल्या आहेत. आता फक्त बनवायचंय. तर मी तुम्हाला दाखवणार आहे बनवताना ना. तुम्हाला मी सकाळीच बोललो होतो तुमचा भाऊ बनवणार आहे, तर बघू आपल्याला जमतं का नाही जमत.
चिकन वगैरे मॅरिनेट करून करायला ठेवलेले आपण. कांदा, टमॅटो या सगळ्या गोष्टी आपण घेतलेल्या आहेत. आता आपण कांदा कटिंग करायला घेणार आहे. हम्म. तर भावना आता नयनाने टमाटर कटिंग करण्यासाठी, टोमॅटो कटिंग करण्यासाठी घेतलेला आहे. बघा तुम्ही.
तांदूळ वगैरे स्वच्छ पाण्याने धुवून, हे बघा दाखवतो मी तुम्हाला, पाणी ठेवलेले आहे. आणि आता कांदे पण कटिंग साठी घेतलेले आहे. हे बघा इथं कांदा टमाट्याची कटिंग चालू आहे. आणि आपल्या या रूम मध्ये आपले दोन बॅट्समन बघा कसे बॅटिंग बॉलिंग करताय. हे बघा. हा आपला बॅट्समन हा बॅटिंग करतोय, मम्मी बॉलिंग करते आणि आम्ही दोघ जण आम्ही दोघ जण बिर्याणी बनवतोय.
तर भावना आता आपण आलं, लसूण, कोथिंबीर आणि पुदिना याची पेस्ट बनवून घेतली, बनवतोय. आपल्याला ती पण टाकायची बिर्याणीमध्ये. तर भावना आता हे बघा मम्मी मम्मीने राईस टाकलेला आहे उकळायला, शिजायला. बघा राईस टाकलेला आहे शिजायला. आमच्या इकडे बिर्याणी चालू आहे आणि या रूम मध्ये बघा काय चालू आहे. इकडे आमचा अभ्यास चालू आहे. हे बघा मी बिर्याणी बनवतो, मी तू अभ्यास कर. हा बरं, तू अभ्यास करतोय. आमचा वेळाचा अभ्यास चालू आहे बघा. हा मांडी नाही, तू कर अभ्यास.
सिक्स्टीन.
काय लिहितो अभ्यास? A B C D one two पण दिलाय त्याला. खूप लोड आहे अभ्यासाचा आमच्यावर. तर भावना आता कांदा टाकलेला आहे, तुम्हाला दाखवतो मी. कांदा टाकलेला आपण फ्राय होण्याचा. तर कांदा मस्तपैकी पूर्ण फ्राय करून घेऊ. आणि या साईडला मम्मीने राईस पण काढलेला आहे. हे बघा बासमती राईस. बाबा आज काय खायचे आपल्याला? बिर्याणी. बिर्याणी. मग नाटक आहे, नाटक आहे, हे नाटक चालू आहे. तर भावांनो आता आपला कांदा बघा आता लालसर झालेला आहे.
भावना, आता आपला कांदा पण झालेला आहे मस्तपैकी फ्राय. तुम्हाला दाखवतो मी याला, मस्तपैकी ब्राऊन झालेला आहे आपला कांदा पण. चिकन पण फ्राय करून घेणार आहे. तेव्हा आपण चिकन पण टाकलेलं आहे फ्राय करायला. हे चिकन आपल्याला कलर चेंज होईपर्यंत फ्राय करायचंय. बनतो नंतर. हर्षद पण आलेला आहे घरात. तर भावना बाई, ही सगळी आपली जॉईंट फॅमिली आहे. मी, मम्मी, नैना, रोनक, हर्षद, पप्पा, सगळेजण. बाकी जॉईंट फॅमिली मध्ये सासू सुनाचे भांडण होता. आमच्या जॉईंट फॅमिली मध्ये तेव्हा आमच्या जॉईंट फॅमिली मध्ये मम्मी तिला हाताने खाऊ घालते. तुम्ही सगळी आमची जॉईंट फॅमिली. आमच्या घरात हे असं चालू राहतं दररोज. आणि आपलं चिकन जळायला चाललंय असं वाटतंय मला. चिकनचा आवाज पहिले जोरात येतोय. अरे बापरे बापरे, एवढं काय? हा, वाचलं वाचलं, चिकन वाचलं आपलं. चिकन पण मस्त आहे की फ्राय झालेलं आहे आपलं. भावांनो, आपला मसाला रेडी होतोय ग्रेव्हीचा. मस्तपैकी लाल लाल तरी बघा तुम्ही कशी येणार आहे मसाला. झोपले दोघं जण. हे बघा, हे बघा, त्याचे बाबा त्याचे बाबा आणि तो दोघं जण झोपले. चमो. लिटरली सांगतो मी तुम्हाला, कलर बघा कसा आलेला आपल्या ग्रेव्हीला. हे बघा, कशी बनवली तुमच्या भावाने ग्रेव्ही आणि हे कमेंट मध्ये नक्की सांगा. अजून खूप प्रोसेस बाकी आहे. भावाने बा, आपण जो कांदा क्रिस्पी करून घेतलेला होता पूर्ण, आता तो आपण टाकतोय. बा, कांदा बघा किती भारी झालेला आहे, एकदम कडक झालेला आहे, कुरकुरीत झालेला आहे. तर आता आपण कांदा टाकतोय. आता आपलं चिकन गेलंय शिजायसाठी. हे बा, वरतून दाखवतो मी, काढू नाही शकत. चिकन शिजतंय, राईस पण रेडी झालेला आहे. आपण दहा पंधरा मिनिटं लागतील आपली बिर्याणी रेडी होण्यासाठी. आणि बा, या ठिकाणी आहे बिर्याणी. मम्मी खोल गं, ये नाही आता इथून, इकडून ये ना. अरे बापरे, तुम्हाला दाखवतो मी आता बिर्याणीचा कुकर उघडणार आहे. कुकर उघडल्यानंतर बघा, हे बघा, ही आमची बिर्याणी, ही ग्रेव्ही आणि ही कोशिंबीर. तर भावना, आता आम्ही बसलोय सगळे जेवायला. सगळे जेवायला बसलोय. हर्षद तर झोपलाय, त्याला बरं वाटत. हर्षद झोपलाय, त्याला बरं नाही वाटत आहे म्हणून. आता आम्ही घेतो बिर्याणीचा स्वाद, जेवण करतो. आपण भेटू जेवण झाल्यानंतर. Bye bye. भावांनो, आता जेवण वगैरे झालेले आणि बिर्याणी तर खूपच छान बनलेली होती. आता वाजले साडे दहा.
आपल्याला उद्या सकाळी कामावर पण जायचं. आपली परत उद्या सकाळचं रुटीन नऊ ते सहा, नऊ ते सहाचा आपला ऑफिस टाइम चालू होऊन जाईल. तर आजचा ब्लॉग हा मी याच ठिकाणी संपवतो. उद्या भेटू आपण उद्याच्या आपल्या नवीन ब्लॉगमध्ये. आजचा ब्लॉग तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबायला विसरू नका. Thanks for watching. Bye bye.